पालकांनो, मुलांची संगत ही त्यांचं पूर्ण आयुष्य कशा पद्धतीने तयार होईल यासाठी खूप महत्त्वाची असते. म्हणूनच तुम्ही तुमच्या मुलांना त्यांची संगत निवडताना त्यांनी किती काळजी घेणं आवश्यक आहे हे सांगायलाच हवं. आपण सर्वजण जाणतो की लहान मुलं ही त्या मानाने जोपर्यंत त्यांना समज येत नाही तोपर्यंत बाह्य गोष्टींना जास्त भुलतात. तरुण वयात तर हा धोका अधिकच असतो आणि म्हणूनच मुलांना जर त्यांची संगत योग्य हवी असेल तर ही कथा सांगायला हरकत नाही. आपण सगळ्यांनीच ॲरिस्टॉटल या ग्रीक तत्त्ववेत्याचं नाव ऐकलेलं आहे. हा एक प्रख्यात फिलॉसॉफर होता. त्याच्याबाबत एक कथा अशी सांगितली जाते की ॲरिस्टॉटल हा अत्यंत बुद्धिमान आणि अत्यंत हुशार असा ग्रीक तत्त्ववेत्ता होता. त्याला गावागावातून व्याख्यानाकरता बोलावणी यायची. त्या त्या ठिकाणी तो जायचा आणि विविध विषयांवरती व्याख्यानं द्यायचा. त्याच्यासोबत त्याचा ड्रायव्हर नेहमी असायचा. त्या व्याख्यानांचं ज्या ज्या वेळेला गावागावामध्ये लोकांसमोर ती व्याख्यानं ॲरिस्टॉटल द्यायचा त्यावेळेला हा ड्रायव्हर आपल्या गाडीत बसून त्याची सगळी व्याख्यानं व्यवस्थित ऐकायचा. अनेक वर्ष हे सगळं घडत होतं. एके दिवशी ड्रायव्हर असं म्हणाला की मला तुमची सगळी व्याख्यानं आता अगदी तोंडपाठ झालेली आहेत, म्हणजे मी कधीही तुमच्या जागी उभा राहून ही व्याख्यानं देऊ शकतो, अगदी तंतोतंत जशी तुम्ही देता अगदी तशीच्या तशीच. ॲरिस्टॉटल मनातल्या मनात हसला आणि म्हणाला की अरे, आज आपण ज्या गावी व्याख्यान देण्याकरता जाणार आहोत तिथली माणसं मला ओळखत नाहीत. असं कर की तूच आज माझ्या जागी व्याख्यान दे आणि मी व्याख्यान ऐकतो. त्यांनी जसं ठरवलं तसंच त्या दोघांनी केलं. ॲरिस्टॉटल आता व्याख्यानाकरता स्टेजवर उभा राहिला नाही, तर त्याचा ड्रायव्हर स्टेजवर उभा राहिला आणि त्याने ॲरिस्टॉटलचं जे व्याख्यान आधी ऐकलेलं होतं तसं हुबेहूब आणि तंतोतंत व्याख्यान ॲरिस्टॉटलच्या ड्रायव्हरने त्या गावी दिलं. आणि अर्थातच व्याख्यान संपल्यानंतर एका चाणाक्ष विद्यार्थ्याने, जो अत्यंत बुद्धिमान होता, त्याने अतिशय कठीण असा प्रश्न त्या ड्रायव्हरला, म्हणजे ज्याला त्या दिवशी ॲरिस्टॉटल असं समजत होते लोक, त्याला हा प्रश्न विचारला. स्वाभाविकच होतं की व्याख्यानं पाठ होती, परंतु समोरून येणाऱ्या प्रश्नाचं उत्तर देण्याइतपत बुद्धिमत्ता किंवा कुवत ड्रायव्हरच्या अंगी नव्हती. पण ड्रायव्हर हुशार होता. तो असं म्हणाला की अरे, तू मला इतका सोपा प्रश्न विचारला आहेस की या प्रश्नाचं उत्तर माझा ड्रायव्हरसुद्धा देऊ शकेल. आणि मग खरोखरच ॲरिस्टॉटल जो त्या दिवसापुरता त्या वेळेपुरता ड्रायव्हर झाला होता, त्याने उभं राहून त्या मुलाच्या अतिशय कठीण अशा प्रश्नाचं उत्तर दिलं.
आपण पालक या नात्याने आपल्या मुलाला ही कथा जरूर सांगा की तुम्ही कोणाबरोबर असता, राहता, बोलता, कोणाबरोबर अभ्यास करता, कोणाबरोबर फिरता, कोणाबरोबर खेळता, ही तुमची संगत खूप महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर चांगल्या माणसांशी संगत जोडली तर त्याचा परिणाम चांगला होतो, तुमचं आयुष्य जे आहे ते छान पुढे जातं, तुम्ही प्रगती घडवून आणू शकता आणि तुम्हाला खूप काही शिकायलाही मिळतं. तेव्हा ना मुलांना संगतीचा परिणाम जरूर समजावून सांगा. धन्यवाद.